नमस्कार, आज आपण उन्हाळा विशेष गावरान कैरीचं मस्त असं चटपटीत, चटकदार आणि थंडगार पन्ह कसं तयार करायचं ते पाहणार आहोत. तर गावरान कैरीचं पन्ह तयार करण्यासाठी इथे मी वजनी प्रमाणामध्ये अर्धा किलो कैऱ्या घेतलेल्या आहेत. तर कैरी सर्वात आधी स्वच्छ धुवून घ्यायची, त्यावरची जी साल आहे ती काढून घ्यायची आहे. साल न काढताना या कैऱ्या अशाच तुम्ही शिजवून घेतल्या तरी चालतील. आता इथे सर्व कैऱ्यांवरची या पद्धतीने साल काढून मी घेतलेली आहे. तर ही जी साल काढून घेतलेली आहे ही साल न फेकून देता तुम्ही हिला वाळवून यापासून आमचूर पावडर बनवू शकता. आता इथे या कैऱ्या आहेत या आपण शिजवून घेणार आहोत. तर इथे डायरेक्ट कुकरमध्ये शिजवल्या तरी चालतील किंवा एखाद्या कुकरच्या डब्यामध्ये वाफवून घेतल्या, छान अशा मऊ वाफवून घेतल्या तरी चालतील. आता यामध्ये मी 1 ग्लास एवढं पाणी घातलं, कुकरचं झाकण बंद करायचं आणि आता हे कुकर मी गॅसवर ठेवते आहे. साधारण 2 शिट्ट्या घेऊन अगदी मऊ अशी ही कैरी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर कुकर गार झालं आणि आता कैरी कशी शिजली ते पाहूया. तर हे बघा, अगदी मऊ अशी ही कैरी इथे शिजलेली आहे. आणि आता हा शिजलेला कैरीचा पल्प आपण एखाद्या पसरट परातामध्ये काढायचा, म्हणजे तो लवकर गार होईल. सुरुवातीला कैरी गरम आहे त्यामुळे हात घालणं कठीण आहे. तर अशा पद्धतीने काढून घ्यायची एखाद्या परातामध्ये आणि हे जे कुकरमध्ये पाणी आहे हे फेकून न देता आपण हे नंतर वापरणार आहोत. मात्र कैरी तुम्ही सालीसह जर शिजवली असेल तर ते पाणी वापरायचं नाही, कारण त्यामध्ये कैरीच्या सालाचा कडवटपणा उतरतो, त्यामुळे ते पाणी फेकून द्या. आपण इथे साल काढलेली होती म्हणून ते पाणी आपण इथे वापरणार आहोत. आता यामध्ये मी साखर घातलेली आहे, 1 वाटी साखर, अर्धी वाटी गूळ घातलेला आहे. तुम्ही फक्त साखर किंवा फक्त गूळ वापरला तरी चालेल. साधारण 1 मूठभर एवढा इथे पुदिना घातलेला आहे. त्यानंतर 1 चमचा काळं मीठ घातलेला आहे, अर्धा चमचा इथे साधं रेग्युलर मीठ घातलेलं आहे. त्यानंतर अर्धा चमचा इथे भाजलेल्या जिऱ्याची पूड घातलेली आहे. जिरंसुद्धा थंड असतं, पुदिनासुद्धा थंड असतो, तर उन्हाळ्यामध्ये जिरं पुदिना खाणं शरीरासाठी उत्तमच असतं आणि या पन्ह्यामध्ये त्याची टेस्टसुद्धा खूप छान येते. आता हे सर्व जे साहित्य आहे किंवा हे जे मिश्रण आहे ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आणि मस्त असं बारीक फिरवून घ्यायचं आहे. पूर्ण गार झाल्यानंतर आपण मिक्सरमध्ये फिरवायचं आहे. तर हे बघा, असं हे जे कैरीच्या पन्ह्याचं जे प्रीमिक्स आहे, तुम्ही याला प्रीमिक्स म्हणू शकता, हे इथे तयार झालेलं आहे. हे प्रीमिक्स असंच्या असं तुम्ही एखाद्या हवाबंद बरणीमध्ये, एखाद्या काचेच्या बरणीमध्ये भरून फ्रीजमध्ये अगदी महिनाभरसुद्धा स्टोअर करू शकता. परंतु या सर्व मिश्रणाचं एकच वेळा मी पन्ह तयार करणार आहे, त्यामुळे एखाद्या अशा मोठ्या भांड्यामध्ये मी ते सगळं काढून घेतलं मिश्रण. त्यानंतर जे कुकरमध्ये पाणी होतं ते सुद्धा मी इथे काढून घेतलेलं होतं बाजूला, ते वापरते आहे, ते फेकून न देता आपण इथे वापरलेलं आहे.
आता यामध्ये पाणी घालायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे सुरुवातीला खूप जास्त असं हे घट्ट आहे पन्ह, त्यामुळे इथे पाणी आपण वाढवणार आहोत. छान असं थंडगार फ्रीजचं पाणी वापरायचं, म्हणजे पन्हसुद्धा मस्त असं थंड राहतं. उन्हाळ्यामध्ये शरीराला थंडावा देणारं हे पन्ह खूप मस्त असं चटपटीत आणि चटकदार होतं. थोडीशी टेस्ट घेऊन पाहायची आहे. जे साहित्य तुम्हाला कमी वाटत आहे ते नंतर तुम्ही इथे ॲडजस्ट करू शकता. मी इथे थोडंसं मीठ आणि गूळ घातलेला आहे. गूळ घातल्यानंतर पन्ह्याला रंग खूप सुंदर आला. आणि हे गावरान कैरीचं पन्ह आहे. गावरान कैरी चवीला खूप आंबट असते, त्यामुळे इथे साखर गूळ थोडा जास्त घालावा लागतो. तर आता हे पन्ह इथे रेडी आहे. आता मस्त असं हे एखाद्या काचेच्या ग्लासामध्ये घ्यायचं, छान आईस क्यूब घालायचे आणि हे पन्ह तुम्ही मस्त एन्जॉय करू शकता या उन्हाळ्यामध्ये. तर या पद्धतीने आज आपण मस्त असं कैरीचं चटपटीत चटकदार पन्ह बनवलं. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.